साई बालाजी एज्युकेशन सोसायटीतर्फे Vista two K twenty four या वार्षिक inter collegiate techno management cultural फेस्टचं आयोजन अठरा फेब्रुवारी ते चोवीस फेब्रुवारी या दरम्यान करण्यात आलंय. मागील बारा वर्षांपासून हा वार्षिक inter collegiate techno management cultural fest आयोजित करण्यात येत आहे. क्रीडा, सांस्कृतिक आणि शैक्षणिक अशा तीन मुख्य विभागांमध्ये पन्नासहून अधिक उत्कृष्ट कार्यक्रमांचा यामध्ये समावेश असलेला हा फेस्ट यंदा अधिक मोठा आणि भव्य होणार आहे. एनर्जी वाढवणाऱ्या क्रीडा स्पर्धा, मनमोहक सांस्कृतिक कार्यक्रम आणि बौद्धिकदृष्ट्या उत्तेजक अशा शैक्षणिक स्पर्धा अशा विविध प्रकारच्या कार्यक्रमांमुळे प्रत्येकासाठी सहभागी होण्याची आणि आनंद घेण्याची सुवर्ण संधी साई बालाजी एज्युकेशन सोसायटी देते. अठरा ते चोवीस फेब्रुवारी या काळामध्ये होणाऱ्या Vista two K twenty four यासाठी त्यांच्या संकेतस्थळावरती नोंदणी करण्याचं आवाहन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक मनीष मुंदडा यांनी केलंय.
माझे नाव सौरभ नेरकर. मी साईबालाजी International Institute of Management Science या कॉलेजमधील एम बी ए फर्स्ट इयरचा विद्यार्थी आहे. आमच्या कॉलेजने Vista techno management cultural fest हा आयोजन केलेला आहे. विस्टा ही आमच्या कॉलेजची फार जुनी कल्पना आहे. बारा वर्षांपासून आम्ही ते अरेंज करत आहोत. हे आमच्या कॉलेजचे तेरावे वर्ष आहे. आजपर्यंत आमच्या कॉलेजमध्ये दहा हजारहून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे व त्यात यामध्ये आम्ही डिवेथलॉन या नावाचा एक इव्हेंट घेतो, जो ऑलिम्पिक लेवलचा असतो. आणि मला अभिमान वाटतो आणि अभिमानाने सांगावंसं वाटतं की आमचं एकमेव कॉलेज आहे पूर्ण भारतात जे की डिवेथलॉन अरेंज करतं, ज्यामध्ये रनिंग, सायकलिंग, परत रनिंग असे तीन वेगवेगळे पार्ट असतात आणि बाहेर महाराष्ट्राच्या बाहेरील विद्यार्थी देखील त्यात सहभाग घेतात. व त्यासोबतच आम्ही इकडे कल्चरल, अकॅडमिक्स आणि स्पोर्ट्स असे बरेच इव्हेंट्स घेतो, ज्यात पन्नासहून अधिक इव्हेंट्स आम्ही अरेंज करतो. आमच्या कॉलेजचे माननीय फाउंडर प्रेसिडेंट मनीष मुंदडा सरांच्या हे कल्पनेतून हे आलेलं आहे.
हिमांशू प्रकाश त्रिभुवने आहे, अ, साई बालाजी group of institute, first year मार्केटिंगला admission आहे माझं. तर मग आमच्या ह्याच्यात अ, जो विस्टा आहे हा तीन प्रकारमध्ये डिवाईड केलेला आहे. तो म्हणजे कल्चरल, अकॅडमिक्स आणि स्पोर्ट्स. कल्चरलमध्ये सिंगिंग, ड्रामा, मोनो ॲक्ट वगैरे विविध प्रकारचे प्रोग्रॅम्स होतात, इव्हेंट्स होतात. त्याच्यानंतर अकॅडमिक्समध्ये वेगळे types of business plan, case studies, त्याच्यानंतर अ, आपलं डिबेट कॉम्पिटिशन, मॉक टेस्ट वगैरे वेगवेगळे इव्हेंट्स होतात. त्याच्यानंतर स्पोर्ट्समध्ये जर तुम्ही बघायला गेलात तर आमच्या इथे विविध प्रकारचे स्पोर्ट्स, म्हणजेच फर्स्ट आहे आपला डुएथलॉन, जो आपल्याला सौरभने सांगितलेला आहे तो. त्याच्यानंतर मॅरेथॉन होतं, चेस होतं, क्रिकेट होतं, बास्केटबॉल होतं. हे एक अ, खूप जास्त प्रमाणात एंट्रीज येतात. त्याच्यानंतर आमच्या इथे मेन जो हे आहे फोकस आहे तो प्रत्येक स्टुडंटला त्याने आपला जो जे काही त्याच्यामध्ये प्रोत्साहन आहे किंवा जो काही कॉन्फिडन्स आहे हा बाहेर यावा आणि एकमेकांबरोबर आपण मिळून समजून आपण आपल्या कॉलेजेसमध्ये ते होतं. त्याच्यानंतर मेन थिंग आहे की हे फ्री रजिस्ट्रेशनमध्ये आहे, तर मग सगळीजण इन्व्हायटेड आहे.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.